अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज पारायणाचा चौथा दिवस आहे. हे 4 दिवस एवढं पटकन गेले, काही तपासच लागला नाही की पारायणाला कधी सुरुवात झाली आणि कधी 4 दिवस हे झाले म्हणून. पारायण करायच्या आधी खूप अशा मनात शंका होत्या की बाबा माझ्याकडनं पारायण होईल की नाही, 8 दिवस खाण्याचं पथ्य पाळलं जाईल की नाही, एकच धान्य मी कसं खाऊ, कसे पारायण करू, ह्या खूप शंका विशंका माझ्या मनात होत्या. पण तरीही पारायणाला सुरुवात केली. सुरुवात केली म्हणण्यापेक्षा स्वामींनाच माझ्याकडनं पारायणाला सुरुवात करून घेतली आणि ते व्यवस्थितरित्या पार पाडण्याचं सामर्थ्य देखील स्वामींनी माझ्यामध्ये निर्माण केलं. ज्याप्रमाणे हवेचं अस्तित्व आपल्याला दिसत नाही पण आहे, जाणवतं आपल्याला की बाबा हवा आहे, त्याचप्रमाणे दैवी शक्तीचंही तसंच आहे. दैवी शक्ती ही आपल्याला दिसत नाही पण दैवी शक्तीचं अस्तित्व हे नक्की आहे. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ सदा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. पारायण काळामध्ये दत्त महाराज ही आपली परीक्षा घेतात का? तर मी माझ्या अनुभवावरून सांगेल, हो, पारायण काळामध्ये दत्त महाराज ही आपली परीक्षा घेतात म्हणजे घेतातच. मला याचा पारायण काळामध्ये खूप चांगला असा अनुभव आलेला आहे. कारण की पारायणाला जेव्हा सुरुवात केली तेव्हा पहिले 2 दिवस एकदम छानरित्या असं पारायण माझ्याकडनं झालेलं आहे. पण तिसऱ्या दिवशी मात्र मला शारीरिक त्रास होऊ लागलेला होता. आमच्या येथे सीवूड केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे आणि आज स्वामीचरित्र सारामृताचं देखील पठण केलेलं आहे. खूप छान अशी अनुभूती या 4 दिवसामध्ये पारायणाच्या दिवसामध्ये आलेली आहे आणि खूप छान प्रसन्न असं माझं पारायणाचे 4 दिवस हे पूर्ण झालेले आहेत आणि इथून पुढचेही बाकीचे दिवस हे छानरित्या पार पडतील. तर फ्रेंड्स, आयुष्यात येऊन एकदा तरी आपण गुरुचरित्राचे पारायण हे नक्की केलेच पाहिजे. आयुष्य घडवणारा, आयुष्याला साकार आकार देणारा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. पारायण काळामध्ये खूप अशा अडीअडचणी येतात, जशा शारीरिक, मानसिक सर्व अडीअडचणी येतातच. कारण की आपल्या अवतीभोवती जी निगेटिव्हिटीचा वलय असतो ती निगेटिव्हिटी आपल्याला पारायणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे शारीरिक मानसिक त्रास हा होतच असतो, सर्वांनाच होत असतो. मला देखील झालेला आहे. त्यामुळे मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे की हा त्रास हा नक्की होतोच होतो. कारण की गुरुचरित्राच्या पारायणामध्ये जी शक्ती आहे ती निगेटिव्हिटीला दूर करण्याची, त्या दुष्ट शक्तीचा प्रतिहल्ला म्हणून ते आपल्याला त्रास होत असतो. दूरचीच गोष्ट कशाला, आमच्याच केंद्रामध्ये एका ताईंना परवाच्या दिवशी चक्कर येऊन पडले. त्यांच्या हाताला काचा ह्या भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे.
ह्याच्यावरूनच बघा ना तुम्ही, म्हणजे त्यांच्यात जी निगेटिव्हिटी होती ती निगेटिव्हिटी आता स्वामी महाराजांनी दूर केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर असा प्रकारचा हल्ला झालेला आहे. तर आपल्याला सर्वांना स्वामी महाराजांना एकच विनंती करायची आहे की स्वामी महाराजा, कितीही अडीअडचणी आल्या तरी मी तुमचे गुरुचरित्राचे पारायण हे पूर्णत्वाला नेणार आणि तुमचा कृपा आशीर्वाद हा मिळवणारच. मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा सेवेकरी आहे, त्यामुळे याची पारायण पूर्ण करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये तुम्ही निर्माण करा, असे बोलून श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे आणि आपले पारायणाचे हे 8 दिवस छान सुखमय असे आपल्याला पारायण करायचं आहे. तर इथे मी स्वामी समर्थ महाराजांना तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत आज माझा पारायणाच्या दिवसाचे जे अनुभव आहेत त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.